श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आजचा व्हिडिओ हा सर्वांसाठी खूप खास आहे. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य आजच्या व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांना सांगणार आहे. कितीही दुर्दैव जर एखाद्याचे असेल तरीही ते दुर्दैव दूर करण्यासाठी कितीही दुर्दैवी माणूस असेल तरी पहाटे 3 ते 6 या वेळेत उठून फक्त हे एक काम करायचे आहे. किती कठीण अशी इच्छा असली तरीही ती पूर्ण होण्यास नक्कीच मदत होणार आहे. एकदा माता पार्वती मातेने भगवान शंकरांना विचारले की भगवान, माणूस कितीही दुर्दैवी असला तरी मी पाहिले आहे ब्रह्ममुहूर्तावर तो सकाळी उठला तर तो खूप आनंदी असतो. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य मला सांगा. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे देवी, याचे उत्तर मी तुम्हाला एका कथेद्वारे सांगेल. कृपया ही कथा काळजीपूर्वक ऐका आणि जो कोणी ती ऐकेल तो ती पूर्णपणे ऐकेल. त्यामुळे ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य जाणून घेतल्याने तो ही संधी आपल्या हातून कधीच जाऊ देणार नाही. भगवान शिव म्हणाले, ती पाठ करू लागतात आणि माता पार्वतीला म्हणतात, फार वर्षापूर्वी काशीमध्ये दिनू नावाचा एक मुलगा राहत होता. तो मुलगा खूप छान होता व त्याला एक वाईट सवय होती. तो उशिरापर्यंत झोपायचा आणि सकाळी 3ला घरच्यांनी त्याला उठवायचे प्रयत्न केला तरीही तो रोज सकाळी उशिरा उठायचा. तो मुलगा 9च्या आधी कधीच उठला नाही. तो लहान असताना त्याच्या कुटुंबाला वाटायचे की तो मोठा झाल्यावर त्याच्या सवयी सुधारतील. पण जसजसा मुलगा मोठा होत जातो तसतसा काळ लोटत जातो तसतशी त्याची ही सवय अधिकच घट्ट होत गेली. जग इकडचे तिकडे जाऊ शकत होते, पण तो मुलगा कधीच लवकर उठू शकत नव्हता. त्याच्या या सवयीने त्याचे वडील खूप अस्वस्थ झाले होते. तो मुलगा अनेक नकारात्मक शक्तींनी घेरला गेला होता आणि तो दिवसभर उदास राहत असे. त्याचा परिणाम त्याच्या तब्येतीवरही होत होता. जेव्हा मुलाला कळले की त्याच्या सर्व मित्रांनी यश मिळवलेले आहे, मग तो अधिक बोलू लागला आणि तो शिव्याशाप देऊ लागला आणि आपले नशीब खराब असल्याचे वारंवार सांगू लागला. पण त्याच्या वडिलांना त्या मुलाच्या वागण्याबद्दल चांगलंच माहिती होतं. मुलाच्या अपयशामागचे कारण त्याच्या वडिलांना चांगलेच ठाऊक होते. भगवान शिव म्हणाले, वडील आपल्या मुलाच्या समस्येबद्दल साधू महाराजांकडे गेले आणि त्यांनी साधूंना आपल्या मुलाच्या सवयीबद्दल तपशीलवार सर्व काही सांगितले. तेव्हा साधू महाराज म्हणाले की उद्या तू तुझ्या मुलाला या आश्रमात यायला सांग. त्यानंतर मुलाचे वडील त्यांच्या घराकडे निघाले. त्यांना माहिती होते की जर त्यांनी थेट आपल्या मुलाला संन्यासी महाराजांना भेटायला सांगितले तर तो कधीही तयार होणार नाही. त्यांनी आपल्या मुलाला बोलावले आणि म्हणाले, तुझ्या सर्व मित्रांनी आयुष्यात यश मिळवले आहे, तुला यश मिळवायचे नाही का? मुलाने उत्तर दिले, नक्की बाबा, मलाही यश हवे आहे. पण जेव्हा मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचे रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत. भगवान शिव म्हणाले, हे देवी, त्या वडिलांनी सांगितले की हे सर्व यशस्वी का होत आहेत याचे रहस्य मला कळाले आहे. तेव्हा मुलाने मोठ्या कुतूहलाने वडिलांना विचारले, बाबा, तुम्हाला काय कळाले? त्याचे वडील म्हणाले की उद्या सकाळी तू एका साधू महाराजांच्या आश्रमात जा, त्यांना जाऊन भेट. तू वेळेवर तिथे पोहोचला तर ते साधू तुला असा मंत्र सांगतील की तू यशस्वी होशील. पण एक प्रॉब्लेम आहे. त्या मुलाने विचारले, काय प्रॉब्लेम आहे? वडिलांनी सांगितले की तू झोपेतून जागे होशील तेव्हा तुला साधूंना भेटावे लागेल. तेव्हा मुलाने सांगितले की उद्या रात्रभर जागे राहीन आणि सकाळी 3 वाजता साधू महाराजांना भेटेल. तो म्हणाला, ठीक आहे, तुम्ही जिथे जाल आणि ज्या साधू महाराजांच्या आदेशाचे पालन करा. आयुष्यात पहिल्यांदा तो रात्री जागला, पण काही वेळातच तो झोपी गेला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्याला समजले की साधू महाराजांना भेटण्याची वेळ संपली आहे. त्याच्या वडिलांनी त्या मुलाकडे पाहिले आणि सांगितले की तू आयुष्यात कधीही यशस्वी होणार नाहीस, जा आणि झोप. हे ऐकून मुलाला खूप वाईट वाटले आणि त्याने मनात आव्हान दिले. मनामध्ये ठरवले की उद्या सकाळी तो भिक्षूंना किंवा साधू महाराजांना भेटायला नक्की जाईल. त्यांच्या पायावर एक छोटीशी जखम झाली, त्यामुळे त्याला रात्रभर झोप येत नव्हती. भगवान शिव म्हणाले, हे देवी, त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच त्याने सूर्योदय पाहिला होता. तो लगेच तयार झाला आणि साधू महाराजांना भेटायला गेला. आज त्याला त्याचा अनुभव वेगळाच होता. सकाळी 3 वाजता मुलगा रस्त्याने चालत होता. त्याला खूप शांत वाटत होते. काही वेळाने तो साधू महाराजांच्या आश्रमात पोहोचला. तर तेथे त्याने पाहिले की साधू आणि त्यांचे सर्व शिष्य ध्यान करत बसले होते. भगवान शिव म्हणाले, हे देवी, जेव्हा ध्यान करण्याची वेळ आली तेव्हा तो मुलगा साधू महाराजांजवळ गेला आणि त्यांनी त्यांना नमस्कार केला आणि म्हणाला, तुमच्याकडे असा काही मंत्र आहे का ज्याने मी यशस्वी होऊ शकेल?
कृपया मला तो मंत्र सांगा. मलाही माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी व्हायचे आहे आणि चांगले जीवन जगायचे आहे. भगवान शिव म्हणाले, हे देवी. मग साधू महाराज हसले आणि म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तेच मूल आहात. तुमचे वडील मला भेटायला आले आणि त्यांनी मला तुझ्याबद्दल सर्व काही सांगितले. मी तुला तो मंत्र नक्कीच सांगितला असता, पण आता मुलाने पण हा शब्द ऐकताच मुलगा घाबरला आणि विचारले, पण गुरुदेव? तेव्हा साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र सांगेल, पण तुला पुढचे 21 दिवस माझे आज्ञेचे पालन करावे लागेल. मी तुम्हाला तो मंत्र 21 दिवसांनी सांगेल. तोपर्यंत मी तुम्हाला जे काम करायला सांगेल ते तुम्हाला करावे लागेल. तुम्ही अयशस्वी झाल्यास किंवा निश्चयाच्या मध्यभागी जर तुमचा संकल्प मोडला तर त्या मंत्राचा काहीही परिणाम होणार नाही. मुलाने दृढ निश्चयाने सांगितले की मला तुमचे सर्व आदेश मान्य आहेत. पुढील 21 दिवस मी तुमचा गुलाम म्हणून राहील, तुमची सर्व सेवा करेन, तुम्ही सांगाल ते ऐकेल. <coughs> सॉरी. यावेळी त्याने निर्धार केला, पण आठवडा उलटून गेल्यावरच त्याला त्याचा संकल्प मोडला आणि आठव्या दिवशी उशिरापर्यंत तो झोपला. झोपेतून उठल्यावर तो म्हणाला, मी किती मोठी चूक केली. तो रडत रडत साधू महाराजाजवळ पोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझा संकल्प तुटला आहे. आता मी माझ्या आयुष्यात काहीही यशस्वी होणार नाही, मी करू शकणार नाही. साधूने त्याला समजावले आणि सांगितले की त्याने पुन्हा सुरुवात करावी आणि पुन्हा संकल्प करावा. मग त्या मुलाने साधू महाराजांना विचारले की सकाळी उठणे इतके महत्त्वाचे आहे का? आणि इथे प्रत्येकजण सकाळी 3 वाजता इतक्या लवकर का उठतो? भगवान शिव म्हणाले, हे देवी. मग साधू महाराजांनी मुलाला समजावून सांगितले की सकाळी उठण्यामागे मोठे शास्त्र दडलेले आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्त. मुलगा म्हणाला, कृपया मला ते विज्ञान सांगा. साधू महाराज म्हणाले की पहाटे 3 वाजता पहिला रुद्रकाळ कोणाचा काळ विभागलेला आहे, ज्याची वेळ संध्याकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत आहे. दुसरा राक्षस काळ, ज्याची वेळ रात्री 9 ते 12 आहे. तिसरा गंधर्व काळ, ज्याची वेळ दुपारी 12 ते 3:15, 3 वाजून 13 मिनिटं अशी आहे. 3 ते 6 पर्यंत पहाटे आणि शेवटच्या तासात मनोहर काळ म्हणतात. या वेळेत ब्रह्ममुहूर्त किंवा अमृत बेला असेही म्हणतात. त्याची वेळ पहाटे 3 ते 6 आहे.
ही अशी वेळ असते जेव्हा संपूर्ण जगाची नकारात्मक ऊर्जा शक्ती निष्क्रिय स्थितीत असते आणि सकारात्मक शक्ती सक्रिय असते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवमुहूर्त. भगवान शिव म्हणाले, हे देवी, साधू महाराजांनी पुढे सांगितले, यावेळी देव पृथ्वीवर विहार करत असतात, वावरत असतात आणि जागृत माणसावर त्यांचे सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त हा असा काळ आहे ज्यामध्ये व्यक्तीचे मन पूर्णपणे रिकामे असते, ज्यामध्ये <coughs> काही नसते, कोणतेही विचार नसतात आणि जेव्हा हे विचार नसतात त्यावेळी लोक त्यांचे पुस्तक उघडतात आणि मजकुराचा अभ्यास करतात. त्यामुळे त्यांना जे काही करावे लागेल ते पटकन लक्षात राहते आणि दीर्घकाळ लक्षात राहते. हीच वेळ असते जेव्हा आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि या वेळेत घेतलेले ज्ञान हे कायमस्वरूपी माणसाच्या ध्यानात राहते. म्हणूनच आश्रमातील सर्व शिष्य आणि जगातील सर्व अनेक जाणकार लोक ब्रह्ममुहूर्तावरच जागे होतात. प्राचीन काळातील प्रकाशाचा कोणताही स्रोत नसे किंवा कोणताही स्रोत नव्हता. त्यामुळे लोक आपला दिवस सूर्यास्ताने संपवून सूर्योदयाने सुरू करायचे. हा एक मार्ग आहे ज्यामध्ये मानवी जीवन निसर्गाशी सुसंगतपणे चालते. भगवान शिव म्हणाले, हे देवी. मग मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी उद्या सकाळी 3 वाजल्यापासूनच पुन्हा सुरुवात करेन, पण ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर काय करावे ते मला सांगा. मग साधू महाराज म्हणाले, ठीक आहे, ब्रह्ममुहूर्तावर काय करायचे आणि कसे करायचे ते मी सांगतो. सर्वप्रथम उठून पृथ्वी मातेवर पाऊल ठेवण्यापूर्वी नमस्कार करून स्वतःच्या दोन्ही तळहातांकडे पाहावे आणि तुम्ही देवांचे आभार मानावे ज्यांनी तुम्हाला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली. यानंतर दैनंदिन काम आणि आंघोळ केल्याने शरीराची शुद्धी तर वाढतेच, पण मनाची शुद्धी देखील होती. आंघोळीनंतर ध्यान प्रक्रिया करावी. ब्रह्ममुहूर्तामध्ये ध्यानाचा कालावधी 21 दिवस असतो. ही पद्धत तेव्हा वापरली तर कोणतीही इच्छा निश्चित पूर्ण करता येते किंवा कोणत्याही इच्छेची पूर्तता होण्यास वेळही लागत नाही. आपले अजना चक्र सक्रिय होते. तेव्हा पार्वती मातेने विचारले, पुढे कुठे आहे? तेव्हा भगवान शिव सांगतात, अज्ञानचक्र दोन भुवयांच्या मधोमध आहे. तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगाल तर ती अवघ्या 21 दिवसात त्याची इच्छा पूर्ण होतेच, यात काही शंका नाही. मनोकामना पूर्ण होते. तुमच्या मनात कोणतीही अपूर्ण इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल तर सर्वप्रथम ती इच्छा स्पष्ट करा आणि तुम्हाला काय हवे आहे ते ठरवा. त्यानंतर ध्यानाची पद्धत सुरू करा. ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ केल्यावर ध्यान करताना शुद्ध हवा असणे आवश्यक आहे. ध्यानाच्या मुद्रेत पाठीचा कणा सरळ असेल, त्याचबरोबर मानही सरळ असावी आणि सुखा समाधानाच्या अवस्थेत तुम्ही हात गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसावे. आपल्या मुठी बंद कराव्यात आणि 2-3 मिनिटे पूर्णपणे शांत राहावे. 1 मिनिट पूर्णपणे शांत राहिल्यानंतर जेव्हा तुमचे शरीर स्थिर होते आणि श्वासोच्छवास देखील शांत होतं तेव्हा तुमचे सर्व लक्ष अज्ञान चक्रावर केंद्रित करा. या दरम्यान एक दीर्घ श्वास घ्या आणि आपला श्वास रोखून ठेवा. आपल्या मनात आपल्या इच्छेचा विचार करा. माझ्या हृदयातून इष्टदेव आणि भगवंताचे आणि गुरूंचे ध्यान करा. हे देवी, साधू महाराज म्हणाले, जेव्हा श्वास रोखणे कठीण होते तेव्हा हळूहळू श्वास बाहेर सोडा. नाकातून श्वास घ्या आणि तोंडातून श्वास सोडा. ही प्रक्रिया 3 ते 4 वेळा करा आणि याची दररोज पुनरावृत्ती करा. दररोज असे केल्याने तुमची इच्छा तुमच्या जागरूक मनापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. अज्ञानचक्र सक्रिय होऊन आपल्या आदेशांची पूर्तता करते. श्वास रोखून धरत असताना शरीरातील चैतन्यमय स्थिती निर्माण होते. तुम्ही निरोगी नकारात्मकता आणि वाईट गोष्टींचा निरुपयोगी नकारात्मक आणि वाईट गोष्टींचा विचार टाळता. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी भगवंताची विशेष कृपा असते आणि यावेळी कोणीही इच्छा व्यक्त केल्यास त्याची ती इच्छा नक्कीच पूर्ण होते, कारण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पूर्ण ब्रह्मांड काम करत असते आणि म्हणून ती इच्छा लवकर पूर्ण होते. भगवान शिव म्हणाले आहेत, देवी, अशा प्रकारे साधूंनी त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व सांगितले. पुढचे 21 दिवस मुलाने मनापासून ते केले. या प्रक्रियेचा अवलंब करून तो आता खूप शिस्तप्रिय आणि शांत मुलगा झाला आहे. मुलाने आपला संकल्प पूर्ण करताच तो मोठ्या आनंदाने साधू महाराजांकडे गेला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवसाचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपया मला यशस्वी होण्याचा मंत्र सांगा. तेव्हा साधू महाराज हसत हसत म्हणाले, गेल्या 21 दिवसापासून तू करत असलेली साधना हाच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जर एखाद्या व्यक्तीने ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रिया योग्य प्रकारे केली तर तो त्याच्या जीवनात कधीही अपयशस्वी होऊ शकत नाही. तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळाले आहे. आता तुम्ही ते आयुष्यभर असेच चालू ठेवा. तुम्हाला तुमच्या जीवनातील ध्येय आणि यश दोन्ही मिळतील. त्या मुलाने साधू महाराजांचे आभार मानले आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत ब्रह्ममुहूर्ताचे नियम पाळण्याचे वचन दिले. भगवान शिव म्हणाले, हे देवी, आता तुम्हालाही ब्रह्ममुहूर्त काय आहे हे निश्चित कळाले असेल. तेव्हा माता पार्वती माता म्हणाले, हे स्वामी, आता मला ब्रह्म महात्म्याचे पूर्ण ज्ञान झाले आहे. आणि माता पार्वतीने समस्त जन कल्याणाचा हा एक सर्वोत्तम मार्ग असल्याचे सांगितले. साऱ्या सुखाची एकच वेळ, ती म्हणजे ब्रह्ममुहूर्त. हे बोलून माता पार्वतीने भगवान शंकरांना नमस्कार केला. पहा, असा हा ब्रह्ममुहूर्ताचं जे रहस्य आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.